साधी छाती दुखते तर ECG कशाला? पण ECG वेळेत न केल्यामुळे लाखो लोक दरवर्षी आपला जीव गमावतात. ही टेस्ट लहान वाटते, पण हृदयाचं आरोग्य कळवणारी सगळ्यात पहिलं सिग्नल देणारी टेस्ट आहे ही. मी एक डॉक्टर आहे आणि ECG test ही किती महत्त्वाची आहे हे आज मी तुम्हाला अगदी सोपं करून सांगणार आहे. ECG मागचं खरं सायन्स सांगणार आहे. ही फक्त एक वेडीवाकडी लाईन दिसणारा रिपोर्ट नाही आहे, तर हृदयाचे आरोग्य सांगणारे महत्त्वाचे सिग्नल यात दडलेले आहेत. ECG म्हणजे काय ते प्रथम बघूया आपण. तर ECG म्हणजे electrocardiogram. म्हणजे काय, तर हृदयाचे जे इलेक्ट्रिक सिग्नल्स असतात ते मोजणारी टेस्ट. हृदयाच्या गतीमध्ये काही गडबड आहे का, त्याचा रिदम चुकतोय का, काही ब्लॉकेजची शक्यता वाटते का, किंवा अटॅक येण्याचं काही तुम्हाला लक्षण दिसतंय का, याचं सर्वात पहिलं निदान ECG करतो. कारण आपण लगेचच टू डी इको, अँजिओग्राफी ह्या गोष्टी लगेचच करत नाही. तर सगळ्यात पहिलं निदान जे आपल्याला कोणी करून देत असेल तर ते ECG आहे. आता ECG का आवश्यक आहे? तर जर तुम्हाला chest pain असेल तर तुम्हाला हा heart attack आहे की हा गॅसेसचा त्रास आहे हे समजण्यासाठी ECG काम करतो. तुमचं जर बी पी वाढलेलं असेल, तुम्हाला जर डायबिटीस असेल तर ECG वेळोवेळी आवश्यक आहे. आता डायबिटीस का बरं? तर डायबिटीसच्या पेशंटमध्ये हार्ट अटॅकच्या ज्या वेदना असतात त्या देखील पेशंटला समजत नाहीत. पेशंटला कुठलाही त्रास होत नाही, परंतु आत हार्ट अटॅकची प्रक्रिया चालू असते. ते समजण्यासाठी ECG देखील महत्त्वाचं आहे. हृदयाची धडधड वाढली आहे का, म्हणजेच ठोके वाढले का, थकवा वाटतोय, चक्कर येत आहेत, तर हे लक्षणं ECG करून नक्की कशाचे आहेत हे नक्की कळू शकतात. माझे हजबंड हे मेडिसिनल डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे ECG जास्त प्रमाणात केला जातो. आता त्यांच्याकडे एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचे गृहस्थ आले होते. त्यांच्या छातीत अजिबात दुखवत नव्हते, ते फक्त थकव्यासाठी आलेले होते. यांनी जेव्हा ऑस्कल्ट केलं स्टेथोस्कोपने तेव्हा त्यांना थोडासा रिदम वेगळा वाटला, काही शंका आली, त्यामुळे त्यांनी ECG केली. त्यावेळेला त्या काकांनी स्पष्ट सांगितलं की मला फक्त थकवा आलेला आहे, तुम्ही ECG का करताय? त्यांनी थोडंसं असहमती देखील दर्शवली. आपण त्यांना सांगितलं आमचा हा सल्ला आहे, तुम्ही प्लीज करून घेतलेलं योग्य राहील. काकांनी हो सांगितलं आणि ECG केल्यानंतर समजलं की हा सायलेंट heart attack आहे. त्यांना डायबिटीस आहे हे माहितीच नाही आहे. शुगर केल्यानंतर कळलं की त्यांची शुगर ही नॉन रेकॉर्डेबल आहे, ती रेकॉर्डच होत नाही आहे, इतकी अतिरिक्त प्रमाणात आहे. त्या दिवशी त्यांना कळलं की त्यांना शुगरचाही त्रास आहे, प्लस त्यांना heart attack आहे. त्यांना इमर्जन्सी अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी त्यांची झाली आणि त्यांचा जीव वाचला. आता काही लोक म्हणतात ना की मला काही त्रास नाही, ECG कशाला, किंवा डॉक्टरांचा पैसे घेण्याचं ही एक प्रक्रिया आहे म्हणून त्यांनी ECG करायला सांगितलं आहे, पण असं नसतं. त्यामुळे जर डॉक्टर तुम्हाला ECG ॲडवाईस करत असतील तर प्लीज कृपया करून घ्या. त्यांना काहीतरी धोका, काहीतरी सिग्नल जाणवतात म्हणून ते आपल्याला ECG करायला सांगत असतात. ECG केल्यानंतर आपण अतिशय मोठ्या धोक्यांपासून वाचू शकतो हे लक्षात घ्या. म्हणूनच मी तुम्हाला ही ओ पी डीची केस सांगितली. हृदय हे आपल्या शरीराचं इंजिन आहे. त्या इंजिनात जर बिघाड आपल्याला थोडा आधी कळत असेल तर तो का आपण जाणून घेऊ नये? तुमच्या कुटुंबात कोणाची ECG केली आहे का?
त्याचे काय रिझल्ट आहेत, तुम्हाला काही अनुभव आलाय का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ई सी जीबद्दल असलेले गैरसमज दूर करायला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.